Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Flame. फ्लेमचा मराठीत अर्थ ज्वाला, ज्योत, झगझगीत प्रकाश, अति तीव्र भावना, ज्वाला बाहेर टाकणे, पेट घेणे किंवा लाल होणे होत आहे. फ्लेमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Heat the olive oil over a moderate flame. दुसरा वाक्य आहे, The flame burst into flame. तिसरा वाक्य आहे, The flame of the candle soon went out. चौथा वाक्य आहे, The lighter sparked a flame. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.